माझं नाव रवींद्र काशीनाथ गायकर, मी प्रणव मेडिकलचा मालक आहे. माझ्या दुकानासमोरच बेतुरकरपाडा शक्ती बेतुरकर चौकामध्येच हे चेंबरची अवस्था बघा. तक्रार करून सुद्धा इथे कोणीही अधिकारी लक्ष बिलकुल देत नाही. इथे जवळच लहान मुलांच्या शाळा आहेत, दोन तीन शाळा आहेत, तरी संबंधित अधिकारी काय बिलकुल लक्ष देत नाही आहेत. ते त्वरित हां इथे नेहमी अप सारखे अपघात होतात, अपघात होत राहतात.
तुमचं काय म्हणणं आहे, काय म्हणजे
हे लवकरात लवकर करून देणार हेच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
मॅडम, प्रसूती दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी होत्या, नेमकं काय सांगाल?
मी ज्यावेळेस आले ना तर तर डॉक्टर बोलले की, मी त्या डॉक्टरना विचारलं, ते डॉक्टर बोलले की, मी म्हणलं असं का झालं, तर डॉक्टर बोलले की ब्लड गेल्यामुळे असं प्रॉब्लेम झालाय. मग मी विचारलं तुम्ही ब्लड ज्यावेळेस गेलं तेव्हा तुम्ही कुठे होता, तर आम्ही सगळेजण तिचं ट्रीटमेंट करतच होतो, आम्ही सगळ्या दवा गोळ्या त्याला देतच होतो. तरी पण ते बोलले की असं कसं झाल्यामुळं तुम्ही तुम्ही लक्ष का नाही दिलं, तुम्ही लक्ष नाही दिल्यामुळं असं झालंय. तर नाही म्हणले तर आम्ही मॅडम लक्ष वगैरे सगळं दिले. मग ती लोक अशी बोलतात की तिची मम्मी अशी बोलली की काय मला लक्ष दिलंच नाहीये आणि जर जास्त ब्लड गेल्यामुळे तिला तसं झालंय. आणि काय बोलली की डॉक्टर, ती डॉक्टर काय म्हणली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिलाय. डिलिव्हरीला ज्यावेळेस आणले ना तर ते डॉक्टर बोलली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिलाय, पण त्याच्यामुळे काय केलं असेल तर त्यांनी मी काय सांगू शकत नाही. मग तुम्ही आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही प्रेत हातात घेत नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
तुमचं नाव?
मनीषा अतुल वाघ.
नमस्कार, माझं नाव अंकुश जितेंद्र दुबे. Patrakar Parishad घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे कल्याण पूर्वेस झालेल्या अनधिकृत बांधकामावर जी कारवाई आहे, कारवाई करण्यात सतत टाळाटाळ चालू आहे आणि काही अधिकारी भ्रष्टाचार करत आहे. याच्यामध्ये एखादा साधा माणूस घर बांधतो तेव्हा चालीचं बांधकाम असेल तर लगेच कारवाई होते आणि इमारत असेल तर त्यांना हे संरक्षण देतात. अशी दुहेरी भूमिका का आहे? माझं म्हणणं तेवढंच आहे. एम आर टी पी गुन्हा दाखल असून सुद्धा साहेब कारवाई नाही होत आहे. माझं म्हणणं सर एकच आहे, कायद्याची समानता आहे सगळ्यांना, म्हणून योग्य ती कारवाई करण्यात यावी.
हे काय बोलायला आता याच्यात फोटो कुठे कुठे टाकता बा तुम्ही?
आता म मजूरच्या साठी ते खूप हे परेशान झालेले शेतकरी. आता काय आता ते आता ते मागचं मजूर ते देऊन मोकळं व्हावं लागतं. आपल्याला कसं माल आलं तर तयार करून शेतं तयार करावं लागतात, त्याच्यामुळे नाही इलाज राहते. दोन पैसे गेले ते गेले, आता नाही इलाज राहतो तो सरपण माल ते घरात घेऊन जावं लागेल, ते लागेल ते लागेल, ते खर्च तर लागतो.
आता बाजरी बाजरी आधी कापणी झाली असेल म्हणलं की आता लाणी.
हो. हां, लगट लागणे चार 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 दिवसामध्ये.
कापणीला किती मजूर लागले होते?
कापण्याला लागले चार मजूर, आता लाणीला आहेत पा चार जण आणि तीन दोन तीन पपल्लेवाले सहा जण.
अजून ज्या वेळेस काढणीला मशीनच्याच
हां, तर ते तेव्हा मग मशीन सायारने ते ते मग मशीनवर त्या त्याचेच मजूर राहतात.
आणि आणि मग आता जो मग बाजरीला जो मार्केटमध्ये भाव मिळेल,
हां. हां, तो तो आता तो ते त्यांच्यावर व्यापारीवर ते आपल्याला आपल्याला काय ते आपण ते चोर सारखे घेऊन जातात त्यांच्या च्या थाडावर.
म्हणजे एवढी मेहनत करून आपल्याला पाहिजे त्या भाव मिळ
हा, ते ते हा आपला स्वतःच्या मालाचे आपण मा मालक नाही, मालक दुसऱ्याचे मालक होऊन जातात.
दुसरे
आपण आपण जाऊन चोर आहेत तिथं.
तिथं जो म्हणजे आप आपल्या मालाला आपलं आपण भाव ठर
हा, आपण आपण भाव करू शकत नाही, करू शकत नाही.
जे ते व्यापारी जे ठरवतील.
हा, ते ते ठरवतील ते ते आपल्याला मंजूर आहे, नाही तर मग आपला घरी माल.
मंजूर आहे. घरी माल.
हा,
म्हणजे शेतकरी एवढं मेहनत करतो, काहीच नाही.
मेहनत करून काही नाही, हा, जमते मे.
काहीतरी असं हमी भाव दिला पाहिजे का?
काय आम्ही भाव काही नाही हो, कुठं आम्ही भाव बी जर डिक्लेअर करून देता ना कुठं काय दोन तीन चालवतात बंद होऊन जातात, पुढाऱ्यांचे माल जातात, व्यापारीचे माल पोहोचवून देतात, शेतकरी लटकला लटकला राहतो काय तिथं.
शेतकरी फक्त वर्षभर मेहनत करा,
पाहिजे तो मेहनतमध्ये लंबा घुसून जातो. हा,
खर्चही निघत नाही.
खर्च येतो थोडाफार, शेती मावले मारत नाही, पण ते मजूरच्यासाठी ते मजूर बी काय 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 करणार आहे तिथं.
हां, बरोबर बरोबर.
पहिलं एकला आराम मारते चार यायचे, आता एकला आराम यायचे दोन दोन पडून जातात.
दोन पडून जातात.
<laughs> असं.
काय नाव दादा आपलं?
मनोहर जगन्नाथ माळे.
ओके.
पत्ता गोभी अभी तीन रुपए किलो बिक रही है, आज चार रुपये पाँच रुपये बिकी है। शासन को इस पर विचार करना चाहिए, इसे सब्सिडी देना चाहिए। तीन रुपए किलो में कुछ भी नहीं पड़ा, भाड़ा चल जाता है तीन रुपए किलो का। बोलना है किसानों को इसका कोई बेनिफिट नहीं मिल रहा है। तीन रुपए किलो पत्ता गोभी बिक रही है, इसको सरकार को इस पर विचार करना चाहिए। इसको पैसे नहीं निकल रहे किसानों को, मुद्दल वैसे भी नहीं जा रहे किसानों को। किलो पत्ता गोभी बिक रही है, आज चार रुपये पाँच रुपये बिकी है।
सध्या पाण्याची तुमच्या इथं?
आमच्या गावात आता दोन महिने झाले पाण्याला लय टंचाई आहे. आम्हाला वरतून चार किलोमीटरवरून इथं बामधरण आहे, त्याच्यात यायला लागतं आणि ते कामधंदं टाकून पहिलं पाणी असं ते कामावर जे लो का तीच काळजी राहते का बा आपल्याला पाणी कधी भेटेल. पाणी नाही आणलं तर मग आम्हाला असं एक एक दिवस नाही का कामावर सुद्धा जाया वेळ नाही राहत. तर पाणी एवढं जंगल आहे का जंगलमुळं आम्हाला बाई माणसाला एकटी टाकता येत नाही का काय दोन्ही विहीर आहे, दोन्ही विहिरीत पाणी नाही सध्या. वरच्या पण नाही आणि भामधरणाच्या शेजारी एक आहे, पुनर्वसन अधिकाऱ्यांनी काढून दिली आहे, त्याच्यात पण पाणी नाही. त्यामुळं आम्हाला लई पाण्याची परिस्थिती गंभीर आहे. नाव तुमचं? माझं नाव प्रकाश सोमगावंडा.
या ठिकाणी एका महिलेचा प्रसूतीनंतर अ, हे झालेलं आहे, मयत झालेली आहे. नेमकं काय सांगाल? आज तुम्ही या ठिकाणी निषेध देखील व्यक्त व्यक्त केलेला आहे. अनेक वेळा अशा प्रकारची समस्या तुमच्याकडे, नेमकं काय सांगाल?
आपण पाहतोय की नवी मुंबई महानगरपालिकेचा गलथान कारभार वारंवार आम्ही आपल्या निदर्शनास आणून देत आहोत. कालच झालेली दुर्दैवी घटना, अगदी अगदी बत्तीस वर्ष असलेल्या संगीताताई घरात यांचा डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झालेला आहे. कंटिन्यू दोन तास ब्लिडिंग झाल्यानंतर जर डॉक्टरांना कळत असेल की त्यांना हलवण्याची किंवा हे करण्याची गरज आहे, तर यासारखं दुर्दैव इथे नाहीये. आपण पाहतोय की बऱ्याचशा सुविधांचा अभाव नवी मुंबई महानगरपालिकेत आहे. बऱ्याच वेळा डिलिव्हरीला पुरेशी साधनं नसल्यामुळे ते जे जे असेल स किंवा सायन रुग्णालयामध्ये पाठवलं जातं. या संदर्भात आपण वारंवार जवादे सर असतील किंवा आरोग्य विभागाशी पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्याबाबत अजून काहीच सुधारणा झालेला नाही. याबाबत परवा दिवशीच आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब येतात, त्यांच्याकडे सुद्धा ही एक गोष्ट नजरेस आणून आपल्याला जेवढ्या सुधारणा किंवा जेवढ्या आरोग्य यंत्रणा सुधारणा करता येईल त्या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
काय सांगाल आणि टरबुजाचे कशामुळे नुकसान झालं?
टरबूजाचं जे नुकसान झालेलं आहे ते एका हे आठ दिवसामध्येच सर्व वेल वाळून गेले आणि वेल वाळल्यामुळं काय झालं, जे टरबूज लागलेले होते याच्यावर यांना उन्हानं चट्टे पडले, चट्टे पडले आणि कमीत कमी दोनशे ते अडीचशे टन माल निघणारा होता, फक्त चाळीस टन माल निघाला आणि एक लाख अडतीस हजार झाले आणि लागवड लावलेला होता तीन लाख रुपयाला सर्व. या त्या लागवडामधून नुकसान झालं याचं. येणारं तर उत्पन्न कमीत कमी या आता या भावानं जरी सहा रुपये सात रुपये जरी विकल्या गेलं शेतकऱ्याजवळून तरी बी याच्याकडून काय एक बारा ते तेरा लाखाचं उत्पन्न अपेक्षित धरलं होतं आम्ही आणि होत होतं. बाकी तर पाणी वगैरे देणं हे सर्व गेलंच, पण याच्यात नुकसान झालं फार. आणि खते औषधे याच्यात भरपूर महाग झालेले आहेत. आता लागवड लावायचा शेतकऱ्यानं आणि प-, पदरात शेवटी शेतकऱ्याच्या काहीच हाती नाही, हमी असं काहीच नाही शेतकऱ्यासाठी. आणि शासन जे आहे ते कोणत्याही पक्षाचं येवो, फक्त शेतकऱ्याला, शेतकऱ्याचा म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे शेतकऱ्याचा पक्ष आहे. विरोधी पक्ष तेवढा वे-, शेतकऱ्याचं वाजवतात आणि सत्तेवर गेलं की कोणताही काही करीत नाही शेतकऱ्यासाठी. आणि शेतीवरच आज हे शासन काय सांगते, आम्ही मजूर देणार, म-, एवढे मजुराला काम, शेतकऱ्या एवढं मजुराला किंवा कोणालाही काम मिळणार नाही. तर आज आमची हळद काढायला केळी लेबर, आज या टरबूजाला लेबर, शेतकरी किती लेबर जगवतो? के केळीचे लेबर, केळी लावण्यापासून ते गाड्यावर विकण्यापर्यंत लेबर जगते. हळदीचं हळद काढण्यापासून, लावण्यापासून ते काढण्यापर्यंत लेबर जगतात. हे खताच्या कंपन्यामध्ये लेबर जगतात, औषधाच्या कंपन्यामध्ये लेबर जगतात.
अंदाजे आता टरबूज किती आहे बागेमध्ये?
हं?
बागेमध्ये टरबूज मोठमोठाले किती किती किलोचे असतील?
टरबूज हे सहा किलो, सात किलो, आठ किलो पर्यंत झाले मोठे, काही काही तेवढे नेले आणि बाकी हे आता सोडून दिले आणि एकदम लाल टरबूज निघालेत मध्ये, त्याचा भाव नाही, काहीच नाही.
आता हे काय करा, फेकून देणार?
जनावराला लोक घेऊन चाललेत आता गावामधले जनावराला टाकण्यासाठी.
तुमची काय भूमिका राहणार सरकारकडे? सरकारकडे काय भूमिका?
नाही, सरकारचं सरकारची शेतकऱ्यासाठी भूमिकाच नाही चांगली, कोणत्याच सरकारची नाही, कोणत्याही सरकार हो, सरकारला शेतकरी मेला पाहिजे आणि शेतकरी हे शेत मजूर झाला पाहिजे, मजूर झाला पाहिजे आणि सिटीमध्ये जाऊन, मेट्रो सिटीत जाऊन त्यांना काम केलं पाहिजे, हे धोरण आहे सरकारचं.